पाण्याचा कमीत कमी वापर आणि बदलत्या हवामानानुसार पीक पद्धती घेऊन आज gerbera शेतीत एक नवा प्रयोग यशस्वी करण्याचं काम जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या वसंतराव कढवणे यांनी केलंय. कढवणे यांनी अर्ध्या एकर क्षेत्रावर 2020 मध्ये पॉलीहाऊस शेड उभारलं. यामध्ये महागड्या प्रकारात मोडणाऱ्या gerbera या फुल शेतीचं नियोजन केलं आणि शेतीतला प्रयोग यशस्वी करून दाखवला. गावातले काही मजूर आणि वसंतराव कढवणे, भास्कर कढवणे, राजेंद्र कढवणे या तिघा भावांच्या कुटुंबातल्या एकूण 12 सदस्यांनी या पॉलीहाऊस उभारणी आणि gerbera लागवडीसाठी परिश्रम घेतले. घरातील इतकं मोठं मनुष्यबळ असताना सुद्धा कढवणे कुटुंबाला बाहेरच्या 3-4 मजुरांची मदत घ्यावीच लागते. त्यासाठी मजुरांना 500 रुपये प्रति माणसाची मजुरी दिली जाते. या सर्व मेहनतीचा परिणाम असा झालाय की अर्ध्या एकर मधल्या प्लांटमुळे कढवणे बंधूंना उत्पन्नाचा आता चांगला मार्ग खुला झालाय. हा अर्धा एकरचा प्लांट सुरू करण्यासाठी त्यांना जवळपास 40 लाखांचा खर्च आला होता. पॉली हाऊससाठी शेणखत, लाल माती, 15,000 रोपं, ठिबक संच, फोगर अशा आवश्यक गोष्टींची खरेदी करून पॉली हाऊसमध्ये जरबेराची लागवड करण्यात आली. चौथ्या महिन्यापासून डेरेदार रंगीबेरंगी डोळ्यांचं पारणं फेडणारी फुलं अर्ध्या एकरवर डोलू लागली आणि या कुटुंबाच्या मेहनतीला फळ मिळालं. वसंतराव कढवणे यांनी कृषी विभागाकडून काढल्या जाणाऱ्या कृषी ट्रिप या उपक्रमाच्या माध्यमातून पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन कृषी मेळाव्यांमध्ये हजेरी लावली. या ट्रीपमध्ये सामील झाल्याने त्यांना आपल्या गावाबाहेर शेतीत काय नवनवीन प्रयोग होत आहेत याची माहिती मिळाली. पुण्यात गेले असता त्या ठिकाणी gerbera या पिकाची माहिती मिळाली. आपल्या परिसरात नसलेल्या आणि अत्यंत कमी जागेतही भरघोस उत्पन्न देणाऱ्या gerbera या शोभिवंत डौलदार फुलांची शेती करण्याची हुडगात तिथेच त्यांनी मनात बांधली आणि गावाकडे परतले. आपल्या भावांसोबत चर्चा करून वसंतरावांनी कृषी अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवत gerbera शेतीसाठी शेड उभारणीचं नियोजन केलं. बँकेकडून कर्ज काढून अर्ध्या एकरच्या क्षेत्रावर जरबेराच्या शेतीचं नियोजन सुरू झालं. शेड उभारणीनंतर जमीन तयार करण्यापासून ते लागवडीपर्यंतची सगळी कामं या कुटुंबियांनी केली. लाल माती 200 ट्रीप, शेणखत 500 ब्रास, तांदुळाचा भुसा 8 टन, लिंबोळी पेंट 2 टन, निर्जंतुकीकरण औषध 60 लिटर, विद्राव्य खतं जवळपास 1,25,000 रुपयांची आणली गेली आणि बेड तयार करण्यापासून ते ठिबक सिंचन करून टिश्यू कल्चरच्या 15,000 रोपांच्या लागवडीपर्यंत हे कुटुंबीय झटले. 36 रुपये प्रति रोप अशी 15,000 रोपं सुरुवातीला आणली.
6 जानेवारी 2020ला त्याची लागवड केली. नंतर कोरोनाचं संकट आल्याने वाहतुकीचे सर्व पर्याय बंद झाले. त्यावेळी हजारो फुलं फेकून द्यावी लागली. पण कढवणे बंधूंनी हार मानली नाही. फुलं शेतीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. हळूहळू निर्बंध कमी होताच फुलांची विक्री सुरू झाली आणि उत्पन्नाचा स्रोत सुरू झाला. साधारणतः 3 ते 4 वर्ष ही रोपं टिकणारी असून त्यातून दररोज 1000 ते 1200 फुलं निघतात. या फुलांची खरेदी जालन्यातल्या फुलांचे व्यापारी ठोक रुपये 7 ते 10 प्रति नगाप्रमाणे करतात. त्यातून सर्व खर्च वजा जाता रोज किमान 3 ते 4 हजार रुपये उत्पन्न मिळतं. फुलं व्यापारीच खरेदी करत असल्याने मार्केटिंग किंवा दुकानदारांचे उंबरे झिजवण्याची कटकट नसल्याचं कढवणे बंधू सांगतात. थोडक्यात सरासरी खर्च वजा जाता 10 लाख रुपयांचं उत्पन्न कढवणे यांना सध्या मिळतंय.
मी वसंत गणपतराव कडवणे, राहणार तपोवन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझ्याकडं ज्या दोन पोले हाऊस आहे, 20-20 आरचे दोन पोले हाऊस आहे. एका पोले हाऊसमध्ये मी काकडी, टमाटर घेतलं आणि ह्याच्यामध्ये मी जरबेरीची लागवड केलेली आहे. हे जरबेरीच्या लागवडीला मला साधारणतः 9 लाख रुपये लागवडीला खर्च आला आणि उभारणीसाठी 22 लाख रुपये खर्च आला. म्हणजे असे मिळून आपल्याला जवळपास 31 लाख रुपयाला खर्च आला. तर याच्यात थोडी मेहनत आहे, पण उत्पन्न पण भेटतं आहे. सीझन याचं आपण लगन सराई किंवा दिवाळी, दसरा, गणपती याच्यामध्ये आपल्याला सीझनमध्ये चांगला भाव मिळतो. तरी सरासरी माझे फुलं दररोज म्हणलं तरी 1500 ते 1200 ह्या प्रमाणात दररोज फुलं निघत आहे. तर मला सरासरी भाव मला 5 रुपये तरी मिळाला तरी मला नफा आहे याच्यात. पारंपरिक शेती करून तर काही आता हे होत नाही. आता पहिले आपण पारंपरिक शेती करायचो, वडिलांनीच आम्ही सोयाबीन, कापूस, हे शेतीला एक जोडधंदा म्हणून आपण आता कमी पाण्यात येणारं पीक आहे. 2015मध्ये मी तळेगाव दाभाडी इथं प्रशिक्षणाला गेलो होतो. त्या प्रशिक्षणमध्ये मी gerbera लागवड, गुलाब लागवड, केळी याची प्रशिक्षण घेऊन आलो होतो. पण मी त्याच्यातून हा एक निवडलं आणि आपल्याकडे पोखरा योजना चालू झाली, त्याच्यातून मग एक वाव मिळाली की शासनाकडून सबसिडीही मिळते आणि आपण शेतात उभारू शकतो, कारण सर्वसाधारण शेतकरी उभारू शकत नाही. रोपं याच्यात आपण सरासरी 14,000 रोप लावलेले आहे.
कुठून आणले रोपं आणि?
हे राजन शाहीन पुणे. त्यावेळेस आपल्याला 40 रुपयाला एक रोप पडलेलं होतं. एक झाड आपल्याला मिनिमम एका महिन्यामध्ये 4 किंवा 5 फुलं देतात. सध्या 5 रुपये पर फुल दर चालू आहे. मार्केटला इथून आपण दररोज पॅकिंग करतो, लेबर असतं, पॅकिंग करायची, बॉक्स बनवायचे आणि एक पर बॉक्समध्ये 500 फुलं आपण एक गाडी लावलेली आहे, ही गाडी तिथपर्यंत ट्रान्सफर करते. आपण पहिले उभारणीच्या अगोदर पहिलं पाण्याचं नियोजन म्हणजे शेततळे करा, जेणेकरून आपण बारिशमध्ये शेततळे भरून ठेवू शकतो आणि तेच शेततळे आपल्याला ज्यावेळेस पाणी कमी विहिरीत पाणी जाते, आपल्याकडे काही नदी भाग नाही आहे, तर आपण ते पाणी या पॉली हाऊसला याला वापरू शकतो. शेतकऱ्यांनी शेततळे करावे आणि ही अशी एक योजना आहे, याच्यातून त्यांनी लाभ घ्यावा. कारण बरेच शेतकरी जर याच्यात उतरले तर त्यांना एक फायदा होईल आणि एक नवीन टेक्निकल आणि माहिती होईल. पारंपरिक शेती केल्यापेक्षा ही शेती लाभदायक आहे.
आता जानेवारी 2022 मध्ये कढवणे बंधूंनी पुन्हा अर्धा एकरचं पॉली हाऊस उभारलंय. त्यातूनही डौलदार फुलांचं उत्पादन निघू लागल्याने उत्पन्नाचा नवा राजमार्ग त्यांच्यासाठी खुला झालाय. या नव्या पॉली हाऊसमधूनही सध्या 500 ते 600 फुलं निघत असून आता जालन्यात जास्तीत जास्त ठिकाणी कढवणे बंधूंचाच Gerbera पोहोचलाय. तिथल्या गुलदस्त्यात आपली जागा या फुलांनी पक्की केली आहे. जालन्याहून अनंत साळी, लोकमत डिजिटल.